आणि या सगळ्यात एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे आज पंतप्रधान सिव्हिल कोर्टच्या मार्गाचं उद्घाटन करणार होते. पुणेकरांसाठी हा मार्ग आज खुला होणार होता. मेट्रोचा एक मार्ग खुला होणार होता, दुसऱ्या मार्गाचे ते भूमिपूजन करणार होते. मात्र या भुयारी मेट्रोचं उद्घाटन आता पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यामुळे रखडलेला आहे. आता पुढचा कोणता दिवस, पुढची कोणती तारीख पंतप्रधानांची मिळते या भुयारी मार्गाच्या उद्घाटनासाठी याकडे लक्ष असेल. मात्र पुण्यातलं सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट हा भुयारी मार्ग पूर्ण झालाय, त्याचं उद्घाटन होणार होतं. मात्र आता पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यानं उद्घाटन होणार नाहीये. पुढची कोणती तारीख आता मिळतेय या उद्घाटनासाठी याकडे लक्ष. मात्र उद्घाटन न झाल्यानं पुणेकरांना या भुयारी मेट्रोच्या प्रवासासाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. या संदर्भात मेट्रोच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
नेमका आता मेट्रोच्या बाबत काय निर्णय असणार आहे? आपल्यासोबत मेट्रोचे अधिकारी आहेत हेमंत सोनवणे सर. आता मेट्रोचं जे उद्घाटन आहे ते कधी होणार आहे आणि आता इथून पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे?
हे बघा, मेट्रो जो भुयारी मार्ग आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट तो तयार आहे आणि त्याचं आज जे मुसळधार पावसाच्या शक्यतेने नागरिकांना त्रास होऊ नये त्यासाठी जी उद्घाटन थांबवण्यात आलं आहे आज, परंतु मेट्रो मार्ग तयार आहे आणि त्याचं लवकरच उद्घाटन होईल.
नरेंद्र मोदी यांच्या यांच्याच हस्ते ते उद्घाटन होणार आहे का? कारण अशी चर्चा आहे की दुसरे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री सुद्धा येण्याची शक्यता अशी चर्चा होती.
तसं काही नियोजन झालं तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल.
आत्ता तरी जे फेऱ्या आहेत किंवा ज्या मेट्रोचे तर काम पूर्ण झालेलं आहे, मग ती आपण मेट्रो सुरू करणार आहे का नाही करणार आहे?
आज तुर्तास तरी सुरू होत नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत त्याच्याविषयी आपल्याला जे आहे त्याच्याबद्दल निश्चितता कळेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईल.
नक्कीच या ठिकाणी मेट्रोचे जे अधिकारी आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे जे उद्घाटन होणार होतं ते रद्द झालेलं आहे, मात्र पुढील जो कार्यक्रम आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्यामुळं जे उद्घाटन झालेलं आहे किंवा जे मेट्रो सेवा सुरू आहे ते आज सुरू होणार नाही. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.